नमस्कार, मी पक्षीमित्र राजेंद्र गाडगीळ. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला अलविदा करण्यासाठी आम्ही चाललो आहोत पक्षी निरीक्षण करण्यासाठी. पक्षी निरीक्षण करताना अर्थातच आम्ही खबरदारी घेणार की आमच्यामुळे पशु पक्षी प्राणी या जीवसृष्टीला कोणती क्षतिहानी पोचणार नाही. आज एकतीस डिसेंबर सगळेजण साजरा करणार, नक्की साजरा करा, पण तुम्ही कोणत्याही धर्माचे, जातीचे, पंथाचे, विचारांचे, पक्षांचे असो, आपल्या हातून प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्या. एकमेकांकडे बोट करू नका, कारण चार बोटं आपल्याकडे असतात. त्यामुळे तो करतो म्हणून मी करतो, आधी त्याला समजवा, ही भूमिका सोडून आपल्या स्वतःपासून आपण सुरुवात करू आणि दोन हजार चोवीससाठी संकल्प करू की हे जग प्रदूषणविरहित कसं होईल, पर्यावरणपूरक आपल्याला जीवन कसं जगता येईल. चला, दोन हजार तेवीसला आपण अलविदा करू आणि दोन हजार चोवीसमध्ये हरित मतदार होऊन येणाऱ्या निवडणुकीत आपण जो पक्ष प्रदूषणविरहित व्यवस्था आणेल तिला मतदान करू आणि तसा प्रयत्न करू, उत्तम हरित मतदार होऊ. धन्यवाद.